बुद्धाची शिकवण. बुद्ध म्हणतात, चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका, हिंसा करू नका. अर्थात बुद्ध म्हणतात,
ऊपर पानी कितने था?
पानी खत्म हुआ था.
आधा आधा वाला था।
हाँ, वो ड्रम के लेवल में नीचे गया था.
नीचे।
हाँ, अभी भरा होगा.
आधा घंटा हुआ क्या?
हाँ, ये इसमें है नहीं तो मैं बंद करके आया मोटर.
चालू है।
मैंने बंद किया, आप चालू किया? मैं अभी गया था ना बंद करने के लिए.
चालू चालू नहीं का?
नहीं नहीं, बंद है पानी बहुत है.
एक एक भी बंद है, एक ही चालू है।
हाँ, बहुत बहुत पानी है. एक ही चालू है. ये आधा है टाकी में देखा है ऊपर, वो भर गया था ना, इसलिए डबल भर गया था तो मैं बंद करके आया. अभी आधा टाकी है.
तो पानी इतना क्या पर
देखो एक बार, पीने का भी आ गया तो देखो.
नहीं नहीं,
नहीं ना, मैंने बंद किया है उसको. अच्छा जान दो अभी. हाँ, जल जाएगा, जरूरत पड़ेगा तो इसमें है, ये भी बंद है अभी, बहुत पानी. हाँ, अभी रात को ये भर जाएगा ऊपर का, अगर पानी आ गया तो भरेगा. नहीं नहीं, रहने दो.
भर के इधर ही आ जाता।
हाँ, इधर ही आएगा, बस टेंशन नहीं है. अभी आधा टाकी है ये, तो अभी 10-5 मिनट के बाद चालू करेंगे इधर का. मित्रांनो, बुद्धाची शिकवण या जगातल्या सर्व मानव प्राण्यांसाठी अत्यंत प्रासंगिक आहे आणि सदा सर्व काळ ती प्रासंगिकच राहणार आहे. अर्थात बुद्धाची शिकवणच अशी आहे की जगाच्या कल्याणाची, मानवाच्या कल्याणाची, निसर्गाच्या कल्याणाची, निसर्गाच्या रक्षणाची शिकवण आहे. बुद्ध स्वतःच वैज्ञानिक होते, शास्त्रज्ञ होते, मानववंशशास्त्रज्ञ होते ते. त्यांनी कठीण परिश्रम केले. जगामध्ये दुःख का आहे, दुःखाचं कारण काय आहे, मार्ग कोणता आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्यात सगळ्यात सोपा मार्ग सांगितला त्यांनी, पाचशील दिलेले आहेत, पंचशील.
बुद्धाने पंचशील दिलेले आहेत, पाच शील दिलेले आहेत. पाच शील काय आहेत? मी चोरी करणार नाही, मी खोटं बोलणार नाही, मी दारू पिणार नाही, मी व्याभिचार करणार नाही, मी कोणत्याही प्राण्याची हत्या करणार नाही. अर्थात बुद्ध म्हणतात चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका, कोणत्याही प्राण्याची हत्या करू नका, अर्थात जीवहिंसा करू नका. ही बुद्धाची शिकवण आहे आणि ही शिकवण प्रत्येक व्यक्तीने आचरणात आणली पाहिजेत. जगातल्या प्रत्येक व्यक्तीने आचरणात आणली पाहिजेत. प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने आचरणात आणली पाहिजे बुद्धाची शिकवण. अशी शिकवण आहे. मग ते कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो, त्याच्याशी काहीही घेणं नाही. माझं मतदान झालं आहे. तर <clears throat> मित्रांनो, बुद्धाची शिकवण, बुद्ध म्हणतात चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका आणि कोणत्याही प्राण्याची हत्या करू नका. अर्थात कोणत्याही सजीवाची हत्या करू नका, सर्व प्राणी मात्रांवर दया करा, अशी शिकवण बुद्धाची आहे. आणि म्हणून बुद्ध अहिंसेचा मार्ग शिकवतात, बुद्ध करुणेचा मार्ग शिकवतात, मैत्रीचा मार्ग शिकवतात. आणि म्हणून सगळं जग हे बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतात आणि बुद्धाच्या शिकवणीमुळेच जगामध्ये तिसरं महायुद्ध होत नाही किंवा अणुबॉम्बचा वापर होत नाही. कारण बुद्धाने सांगितलेलं आहे, सर्व प्राणी मात्रांवर दया करा, हिंसा करू नका, चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्यभिचार करू नका, कोणत्याही जीवाची हत्या करू नका. आणि या पंचशील तत्वामुळे जगामध्ये तिसरं महायुद्ध होत नाही, म्हणजे अणुबॉम्ब वगैरे टाकण्याची शक्यता अजिबात नाही. प्रत्येक देशाने अणुबॉम्ब जरी बनवून ठेवलेले असले, बहुतेक देशाने अणुबॉम्ब जरी बनवून ठेवलेले असले स्वतःच्या संरक्षणासाठी, तरी सुद्धा संपूर्ण जग हे बुद्धाच्या अहिंसेला आपला आदर्श मानतो, बुद्धाच्या विचारांना आदर्श मानतो.
क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय फुले शाहू, जय बिरसा मुंडा, जय सावित्री रमाई, जय जिजाऊ, जय अहिल्याबाई, जय झलकारीबाई, जय संत गाडगे महाराज, जय अण्णाभाऊ साठे. बुद्धाची शिकवण काय आहे? बुद्धाने काय शिकवण दिलेली आहे? बुद्ध म्हणतात चोरी करू नका, बुद्ध म्हणतात खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका, हिंसा करू नका, कोणत्याही प्राण्याची हिंसा करू नका, अर्थात सर्व प्राणी मात्रांवर दया करा, अशी आहे बुद्धाची शिकवण. बुद्धाची शिकवण आहे. बुद्ध म्हणतात चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका, हिंसा करू नका. आणि हे बुद्धाची ही शिकवण प्रत्येक व्यक्तीने आचरणात आणली पाहिजे. बुद्धाची ही शिकवण प्रत्येकाने आचरणात आणली पाहिजे. बुद्धाने प्रज्ञाशील करुणेचा मार्ग दाखवलेला आहे. दया दया करायला सांगितलेला आहे. सर्व प्राणी मात्रांवर दया करा, कोणत्याही जीवाची हत्या करू नका. सर्व मनुष्य मात्र समान असतात <clears throat> आणि म्हणून सर्वांना जगण्याचा अधिकार आहे. सर्व वन्य प्राण्यांना, पशूंना, पक्ष्यांना सर्वांना जगण्याचा अधिकार आहे. त्यामुळे कोणत्याही प्राण्याची सुद्धा हत्या करू नका असे बुद्धाने सांगितलेले आहे. बुद्ध म्हणतात चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका, कोणत्याही जीवाची हत्या करू नका, अर्थात हिंसा करू नका. सर्व प्राणी मात्रांवर दया करा असे बुद्ध सांगतात.
बुद्धाने त्रिशरण पंचशील दिलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये 22 प्रतिज्ञा ॲड केलेल्या आहेत, 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. आणि या बुद्धाच्या त्रिशरण पंचशील आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचं जर भारतीयांनी पालन केलं तर सर्व भारतीयांचं सायंटिफिक टेम्परामेंट वाढल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक भारतीयाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी गरज आहे प्रत्येक भारतातल्या प्रत्येक व्यक्तीने बुद्धाच्या शिकवणीचा अनुसरण आणि अनुकरण केलं पाहिजे. साथियो, जपानसारखा देश बुद्धाचा आदर्श घेतो आणि आज जपान अमेरिकेची बरोबरी करतो. जेव्हा त्यांच्यावर नागासाकी आणि हिरोशिमावर अमेरिकेने बॉम्ब हल्ला केला होता तेव्हा त्यांना बुद्धाची आठवण झाली. तेव्हापासून जे त्यांनी बुद्धाच्या शिकवणीचं आचरण करायला सुरुवात केली आणि आज रोजी जपान विज्ञानामध्ये प्रगत आहे, स्वावलंबी आहे. त्यामुळे बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे जर वागलं आपण तर प्रत्येकाचा विकास होईल. बुद्ध म्हणतात अतदीप भव, आपलाच आपण प्रकाश व्हा, अर्थात तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हो, असे बुद्ध म्हणतात. म्हणजे स्वयंप्रकाशित बना, कुणावर अवलंबून राहू नका, परप्रकाशात राहू नका, असे बुद्ध सांगतात. क्रांतिकारी निळा कडक स्वाभिमानाचा आपल्या स्वाभिमानाचा.
बुद्धाची शिकवण. <clears throat> Buddha म्हणतात, चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्यभिचार करू नका आणि कोणत्याही प्राण्याची हत्या करू नका, अर्थात हिंसा करू नका. सर्व प्राणी मात्रांवर दया करा असे बुद्ध सांगतात. अर्थात प्रज्ञाशील करुणा <clears throat> ही बुद्धाची शिकवण आहे. सर्वांना बुद्ध म्हणतात, ज्ञानी व्हा. कोणतीही गोष्ट मी सांगितली म्हणून ऐकू नका, दुसऱ्यांनी कोणी सांगितलं म्हणून ऐकू नका, जास्तीत जास्त लोकांनी सांगितली म्हणून ऐकू नका, तर स्वतः त्याचा तुम्ही पाठपुरावा करा. खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय, आपलं कोण, परकं कोण, शत्रू कोण, मित्र कोण, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे असं का आहे, असं का नाही, तर्क करा, तर्क. आणि तर्क करून मगच ती गोष्ट खरी असेल तर स्वीकारा, अन्यथा ती गोष्ट नाकारा. नकार द्या त्या गोष्टीला. जी गोष्ट तुमच्या मनाला, सत्सद्विवेक बुद्धीला पटत नाही, त्या गोष्टीला नकार द्या, असे बुद्ध सांगतात. म्हणजे तर्कवादी बनवतात बुद्ध आपल्याला. नमस्कार दादा, नमस्कार. रुपाली. बुद्धाची शिकवण काय आहे? बुद्ध म्हणतात, चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका आणि हिंसा करू नका. कोणत्याही जीवाची हिंसा करू नका, अर्थात सर्व प्राणीमात्रांवर दया करा, असे बुद्ध सांगतात. आणि जेवले का काका? हो हो, जेवलो जेवलो. बुद्धाची शिकवण आहे. बुद्ध म्हणतात, बुद्ध काय म्हणतात? चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका, कोणत्याही जीवाची हत्या करू नका, अर्थात हिंसा करू नका. ही बुद्धाची शिकवण आहे. अर्थात बुद्धाने 5 शील दिलेले आहेत, त्रिशरण आणि पंचशील. बुद्धांनी या जगाला मध्यम मार्ग दिलेला आहे. त्यामुळे बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे सर्वांनी जर वागलं तर या जगामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेलं संपूर्ण विश्व निर्माण होईल. कोणी कुणाचं शोषण करणार नाही, कोणी कुणावर अन्याय करणार नाही, कारण सर्वांना ज्ञान असेल, सर्व सतत विवेक बुद्धी जागृत ठेवून जीवन जगतील, तर्क करायला लागतील. त्यामुळे त्यांना बुद्धाचा सद्धम्म म्हणजे काय आहे, आपण कसं जीवन जगलं पाहिजे, कुटुंबात कसं राहिलं पाहिजे, समाजात कसं राहिलं पाहिजे, देशात कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, या गोष्टी कळतील. बुद्ध म्हणतात चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका आणि हिंसा करू नका. हिंसा मनुष्याचीच नाही, कोणत्याच प्राण्याची सुद्धा, प्राणी, पशु, पक्षी कुणाचीही हत्या करू नका असे बुद्ध सांगतात. कोणत्याही प्राण्याची सुद्धा हत्या करू नका, पशु, पक्षी, प्राणी कुणाचीही हत्या करू नका. सर्वांना जगण्याचा अधिकार आहे. प्राण्यांवर सुद्धा दया करा. संपूर्ण निसर्गाचे रक्षण करण्याची जबाबदारी आपलीच आहे. या निसर्गाचे आपण घटक आहोत.
हाय, कैसे हो? कसे आहात? जेवण करून झालं, मगाशीच झालं.
बुद्धाची शिकवण. बुद्ध म्हणतात, चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका आणि हिंसा करू नका. कोणत्याही प्राण्याची हिंसा करू नका, अर्थात कोणत्याही प्राण्याची हत्या करू नका. पशु, पक्षी, प्राणी, कोणत्याही प्राण्याची हत्या करू नका. सर्व प्राणी मात्रांवर दया करा, अशी बुद्धाची शिकवण आहे. अर्थात पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि, मुस्सावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि, सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. असे हे पाच शील बुद्धाने दिलेले आहेत. बुद्ध यात म्हणतात, चोरी करू नका, अर्थात चोरी करू नका, खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, व्याभिचार करू नका आणि कोणत्याही जीवाची हत्या करू नका. त्यामुळे प्रत्येकाने अशी प्रतिज्ञा घेतली पाहिजे, अशा हे पंचशील पालन केलं पाहिजे प्रत्येकाने. हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, प्रत्येक भारतीयाने बुद्धाच्या या पाच शिलांचं पालन केलं पाहिजे, ज्यामुळे आपला विकास होईल, उन्नती होईल, प्रगती होईल, आपल्याला आपण आपलं जीवन हे चरित्र संपन्न राहील. जेवण जेवले का? जेवण जेवले. व्हिडिओ.
बुद्धाची शिकवण काय आहे?